आश्रमशाळांमध्ये बाह्य संस्थेमार्फत तात्पुरते शिक्षक नेमणूक आदेश, आदिवासी समाजात असंतोष. आदिवासी विकास विभाग एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नाशिक यांच्याकडून शासन आश्रमशाळांमध्ये बाह्य संस्थेमार्फत तात्पुरते शिक्षक नेमण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महाराष्ट्र स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था नाशिक यांच्यामार्फत एकूण दहा तात्पुरते शिक्षक नियुक्त करण्यात येणार असल्याचे पत्रात नमूद आहे. सदर आदेशानुसार संबंधित आश्रमशाळांचे मुख्याध्यापक यांना तातडीने तात्पुरत्या शिक्षकांशी संपर्क साधून त्यांची नियुक्ती कार्यवाही पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दिनांक चार सप्टेंबर रोजीच तात्काळ हजर राहण्यास सांगण्यात आले असून संबंधित शिक्षक उपस्थित नसल्यास त्यांची माहिती विभागास कळवावी असेही आदेशात नमूद आहे. या निर्णयामुळे आदिवासी समाजात नाराजी व्यक्त होत असून बाह्य संस्थेमार्फत होणाऱ्या नियुक्ती प्रक्रियेवरून आरक्षण व स्थानिक तरुणांना मिळणाऱ्या संधींवर गदा येते असा आरोप होत आहे. याबाबत संघटना व बुद्धिजीवी यांनी.
सर्वप्रथम जय जोहार. माझी सर्व आदिवासी समाज बांधवांना तसेच आपल्या आदिवासी सर्व सामाजिक संघटना तसेच सर्व सरपंच यांना विनंती आहे की आपल्या आदिवासी विकास विभागात जे काही खाजगीकरणाचं षडयंत्र या सरकारने एक कीडसारखा सोडलेलं आहे आपल्या आदिवासी विभागात, तर हे आदिवासी समाजाला कुठंतरी संपवण्याचं काम चालू आहे. तर माझी सर्व बांधवांना विनंती आहे की गेल्या एकोणसाठ दिवसापासून इथं बिराड आंदोलन चालू आहे, तरी देखील शासनाने अजून पण कुठलीही दखल नाही घेतली नाही. आणि आज असं कुठंतरी एक मॅसेज आला की तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हा बाह्य स्रोत मार्फत, नाहीतर तुम्हाला असं करू तसं करू अशा काही शासनाकडनंच सांगतो मी की काही आपल्या कर्मचाऱ्यांना धमक्यासारख्या येत आहेत. तर माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की जागे व्हा, आताच जागे व्हा. मागेच अजून आरक्षणाचा मुद्दा आणला आहे मध्येच, तर माझी सर्व बांधवांना विनंती आहे की ही शेवटची लढाई आहे, तर या लढाईमध्ये सर्वांनी उतरा आणि एकत्र या, हीच विनंती.
नमस्कार सर्वांना, जय जोहार, जय आदिवासी. सर्वप्रथम मी सर्व आदिवासी सकल समाजाला आव्हान करतो की हे शासन आणि प्रशासन आपल्या आदिवासी विकास विभागात फक्त आणि फक्त कंत्राटी धोरण राबवण्याचं योजिलं आहे. परंतु या शासनाला माझी विनंती आहे, आजपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची नोकर भरती केलेली नाही व जे बोगस आदिवासी आहेत त्यांना तुम्ही सवलत देताय, त्यांचा आरक्ष त्यांचा एक कुटुंबाचा विचार करता, त्यांचा कुटुंबाचा विचार करतात, परंतु हे जो जेवढा समाज इथं बसलेला आहे या समाजाचा कुटुंबाचा आजपर्यंत विचार केला जात नाही. तसेच मी शासन व प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ हे हा जो एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा जो काही शासन निर्णय काढलेला आहे तो त्यांनी रद्द करावा व इथे बसलेल्या सर्व रोजंदारी कर्मचारी यांना रोजंदारी तासिका मानधन तत्वावर आदेश देण्यात यावे. त्याचबरोबर सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीचा जो काही मृत झालेली जी पदे आहेत ती पंधराशे एकसष्ट पदे तात्काळ जीवित करावी व तात्काळ जीवित करून वर्गचार कर्मचारी यांना पण मान न्याय मिळवून द्यावा. त्याचबरोबर सर्व आदिवासी समाजाला विनंती आहे की आपण काही दिवसामध्ये पुन्हा एकदा जन आंदोलन करूयात. जसे की आपण मागे मागील काळात एक आंदोलन उभं केलं आणि या शासनाला व प्रशासनाला दाखवून दिलं की आदिवासी समाज काय आहे व काय करण्याची क्षमता दाखवतो. म्हणून सर्व सकल आदिवासी समाजाला माझी विनंती आहे की हे जे शासनाने आपल्याच विभागामध्ये जसं एखाद्या जर एखादी लस तयार करायची असेल तर सुरुवातीला मांजर, कुत्रा आणि मग माणसावरती अवलंबली जाते, तसं या शासनाने केलेलं आहे की आरक्षण जर संपवायचं असेल तर सर्वप्रथम यांच्या शाळा ह्या बंद झाल्या पाहिजे. म्हणून शासनाने सर्वप्रथम आता निर्णय घेतला आणि शिक्षक हा आउटसोर्सिंगला टाकला आणि या आउटसोर्सिंग टाकल्यामुळं शासनाला आता कुठेतरी आरक्षण संपवायचं आणि आरक्षण संपलं की आदिवासी हा जल जंगल जमीन सोडून कुठेतरी बाहेर जाईल आणि मग आदिवासींच्या जमिनी हे शासन बळकावण्याच्या भूमिकेवर ठाम आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण हा जी आर लवकरात लवकर मोडीस काढू व आपला हक्क आणि अधिकार यासाठी लढूयात. एवढे बोलतो आणि थांबतो.
मोर्चामध्ये आज आदिवासी सकल समाज, त्याच्यानंतर कर्म वर्ग तीन, वर्ग चार चे जे कर्मचारी आपल्या हक्कासाठी आज लढा देत आहेत, याच्यामध्ये याच्यातला जो महत्त्वाचा मुद्दा जो आहे बाह्य स्रोतमधून जे भरती होती त्याच्याबद्दल आमचा सगळ्यांचा विरोध आहे. त्याच्यामागे आत्ता दोन महिन्यापूर्वी आदिवासी क्रीडा राज्य क्रीडा प्रबोधिनीमध्ये बाह्य स्रोत मार्फत क्रीडा शिक्षक भरले जा जातात दरवर्षाप्रमाणे, तर त्यामध्ये बाह्यस्रोत क्रीडा कोचकडून एक आदिवासी मुलीवर अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भामध्ये आयुक्त मॅडम लीना बनसोडकर आम्ही लेखी तक्रार सुद्धा केलेली, परंतु अद्यापर्यंत तिथे कारवाई झालेली नाही. म्हणजे याचा सांगण्याचा उद्देश एकच आहे का बाह्यस्रोत यांच्यावर कुठल्याही प्रकारचा वर्चस्व राहणार नाहीये, कारण त्यांना कंपनीच्या माध्यमातून भरती करण्यात येणार आहे आणि येणाऱ्या आपल्या ज्या येणाऱ्या पुढे पुढील ज्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात धोकादायक घटना म्हणजे हे राहणार आहे, आपल्याला धोकादायक संकट राहणार आहे. त्यामुळे आमच्या सर्व आदिवासी सकल समाज नाही तर संपूर्ण आदिवासी समाजाने याच्या विरोधात पूर्णपणे गाव पातळीवर कायदेशीर आणि मैदा म्हणजे रस्त्यावर उतरून आपल्याला आंदोलन करावं लागणार. आंदोलन केलं पण कायदेशीर आपण प्रत्येक ठिकाणी कच्च पडतोय. याच्या मागे ज्या संस्थेला हे काम देण्यात आलंय खरंच ती संस्था त्या बाह्य स्रोत मार्फत आपल्याला कर्मचारी भरण्याच्या लायकीची आहे का? त्याच्या मागे शासनाचा आयुक्ताचा मूळ उद्देश काय आहे ह्या हे भरण्याचा, त्याच्यामध्ये त्यांचे आर्थिक फायदे आहे का, हे पण समाजाने समजून घेतलं पाहिजे. आणि राजकीय पुढाऱ्यांनी, आदिवासी लोकसेवकांनी पण पूर्णपणे महाराष्ट्रातून पाठिंबा दिला पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आज ग्रामपंचायत मार्फत जे आपले प्रधान सचिव आहेत त्यांनी म्हटलं ग्रामसभेला काय अधिकार आहे, पण पेसा ग्रामपंचायत काय आहे, त्याच्यानंतर पेसा ग्रामपंचायत मार्फत राष्ट्रपतींकडे आपल्याला अनुदान आपल्याला मदत मागावं लागणार आहे का, आपण आपला तीनशे बेचाळीस पाचव्या अनुसूची सहाव्या अनुसूचीच्या आधारे आपल्याला अधिकार मागावा लागणार आहे आणि आपली ताकद काय आहे हे प प्रधान सचिव हे एक I S अधिकारी असताना जर ते अशी भाषा वापरत असेल, जर आपलं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यासाठी समाजाने आपला अधिकार लढण्यासाठी संविधानिक आद, आद म्हणजे पद्धतीने आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे आणि गा ग्रामपंचायत याच्यामध्ये आपल्याला इन्व्हॉल्व करावं लागणार आहे. पेसा कायदा, पेसा ग्रामपंचायत याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या कायदेशीर लढा लढावा लागेल. जय जवाहर.
आज या बेमुदत धरणे आंदोलनाला साधारणतः एकोणसाठ दिवस पूर्ण होत आहे, परंतु आताच आम्हाला माहिती अशी मिळाली की बिराड आंदोलन नाशिक इथे चाललेल्या वर्ग तीन वर्ग चारच्या संदर्भात आदरणीय आदिवासी विकास मंत्री, त्याचप्रमाणे आदरणीय सचिव साहेब, आदरणीय आयुक्त मॅडम यांच्या जम संदर्भ यांच्या माध्यमातून संबंधित चारी ए टी सी, त्याचप्रमाणे एकोणतीस पी ओ यांच्याशी जी काही बातमी मिळाली, त्यानंतर त्यांनी लगेच काही ठिकाणी पत्र काढलं की जे काही रोजंदारी वर्ग तीन वर्ग चारचे आदेश मागतायत रोजंदारीचे, परंतु त्यांना टाळून शासनाच्या माध्यमातून जे बाह्यस्रोतद्वारे भरती प्रक्रिया राबवण्यासाठी शासनाने ठोस असा निर्णय घेतलेला आहे, हे बाह्यस्रोतद्वारे भरती प्रक्रिया ही अत्यंत असंवैधानिक आहे. म्हणून आमचा आपल्या माध्यमातून आमच्या आदिवासी मंत्री महोदय, आमचे संबंधित सर्व अधिकारी यांना आमच्या संघटनेच्या सर्व रोजंदारी संघटनेच्या वतीने, सामाजिक संघटनेच्या वतीने व आदिवासी समुदायाच्या वतीने आमची त्यांच्याकडे मागणी आहे की ही जी काही बाह्यस्रोत भरती प्रक्रिया करत आहेत आदिवासी आश्रमशाळांमध्ये, ही अत्यंत असंवैधानिक आहे. या भरतीमुळे आदिवासींचे कुठेतरी शैक्षणिक, नोकरीविषयक, राजकीय हे आरक्षण कुठेतरी भविष्यात संपुष्टात येण्याचं कट कारस्थान तर रचत नाही असं आम्हाला कुठेतरी शंका वाटत आहे. म्हणून आम्हाला ही बाह्यस्रोत प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे, खाजगीकरण रद्द झालीच पाहिजे आणि त्याशिवाय आमचं बिराड आंदोलन काही इथून उठणार नाही. आम्हाला आपल्या माध्यमातून हेच शासनाला विनंती करायची आहे की जे काही पूर्वीचे जे रोजंदारीचे आदेश होते वर्ग तीन वर्ग चार यांना मागील सत्राचे आदेश देण्यात यावे, बाह्यस्रोत प्रक्रिया तात्काळ रद्द करावी, ही आमच्या शासनाकडे पुन्हा आमची मागणी आपल्या माध्यमातून ही विनंती करीत आहोत प्रशासनाला व शासनाला.
तीव्र भूमिका घेण्याचे संकेत दिले आहेत.